श्री गणेशाय नमः. एखादं काही ऐकल्याने किंवा शिकल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतो हे आपण आज जाणून घेऊया. पण त्याआधी vaishusbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्ष श्री गणक ऋषींनी लिहिले आहे आणि ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणणे आयुष्यात अनेक चमत्कार घडतात. याचं कारण असं की गणपती अथर्वशीर्ष हे स्वतः गणपतीचं वाङ्मय रूप आहे. वाङ्मय रूप म्हणजे काय? शब्द, ध्वनी आणि तरंग याचा संयोगातून एक रूप तयार होतं. श्लोकाच्या पठणातून हळूहळू गणेशाचं स्वरूप स्पष्ट होतं. अथर्व म्हणजे चंचलता नाहीशी करणारा, शीर्ष म्हणजे मस्तक किंवा बुद्धी, म्हणजेच या पठणामुळे बुद्धीला स्थिरता मिळते. गणपती परब्रह्म आहे. तो तीन देहाच्या पलीकडचा असला तरी त्याचा मंत्र आणि तांत्रिक शरीर म्हणजेच हे अथर्वशीर्ष होय. नियमित पठणाचे फायदे काय आहेत ते पाहूया. बुद्धीला धार येते, बुद्धीची चंचलता कमी होते. लहान मुलांना हे शिकवल्यास ते अभ्यासात हुशार होतात. पठणाचे नियम बघूया. उच्चार स्पष्ट असावा, संथगतीने शांततेने म्हणावं, अर्थ समजून भावपूर्वक म्हणावं. 21 आवर्तन करायचे असल्यास शांती मंत्र एकदाच म्हणावा. 21 आवर्तन म्हणजे गणेशाचा अभिषेक होय. जसं दुर्वाशिवाय पूजा अपूर्ण असते, तसंच अथर्वशीर्ष पठणाशिवाय गणेशाची उपासना अपूर्ण आहे. पठणाआधी घ्यावयाची काळजी बघूया. स्नान करून एका आसनावर बसावं. पठण करताना मांडी पलटू नये याची काळजी घ्यावी. गणेशाची पूजा करून दुर्वा, शमी, लाल फूल आणि अक्षदा अर्पण कराव्यात. एखादं काम अडकलं असेल किंवा संकटात असाल तर गणपती बाप्पा विघ्न दूर करतो असा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. म्हणून गणेशाची कृपा अनुभवण्यासाठी तर नियमितपणे अथर्वशीर्ष पठण करा. तुमच्या आयुष्यातील बदल तुम्हाला नक्कीच जाणवेल. चला तर मग सगळ्यांनी मिळून म्हणूया गणपती बाप्पा मोरया. जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा छोट्याशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.